हो हो, चेंडू बळी. इंदुलीला खेळे कंदुकी घेऊनी, इंदुलीला खेळे कंदुकी घेऊनी, कंदुकीचा खेळ जाई तो रंगुनी, कंदुकीचा खेळ जाई तो रंगुनी, जाई तो रंगुनी, जाई तो रंगुनी.
बाकी आहे. संपते.
कंदुकी कंदुकी.
कंदुकी संपते.
हो.
काय?
हा?
अधांतरी.
आता तरी झेले ना भांगण, तुमच्या हातात कंदुकी कशी काय?
ही कंदुकी आणि हवे झेल्ले म्हटल्याच्या नंतर डाव माझा.
द्या.
ए,
डाव माझा.
माझा पण कसा खेळतो?
चेंडू टोलावया आले नारद मुनी, खेळात या धुंद तक्षक नंदिनी, खेळात या धुंद तक्षक नंदिनी, इंदुलीला खेळे कंदुकी घेऊनी, इंदुलीला खेळे कंदुकी घेऊनी,
एक, दोन, चार. ए, टाक.
बाद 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 पंजोबा बाद बाद
कंदुकीचा खेळ जाई.
थांब.
बाद पंजोबा बाद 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 पंजोबा बाद बाद.
अगं थांब. काय बात बात लावले? ए,
पंजोबा बाद.
मी नारद मुनी आहे.
हा?
मी नारद मुनी आणि नारद मुनी कधी बाद होत नसतो.
हा.
काहीतरीच का?
ओय नारद मुनी, तुमचं पारायण तिकडे आहे.
हे? हे? असू द्या.
ओ, तुम्ही खेळाडू आहात, खेळाडू.
नुकता नुकता डाव रंगात येतो ना येतो, एवढ्यात अलगद चेंडू जिंकतेच म्हणजे काय का वाटलं का तुला?
हा. ओ ओ, मी चेंडू अलगद झेललाय, अर्थात तुम्ही बाद झाला.
हा?
मी तुम्हाला खेळायला देणार नाही, नाही, नाही.
काय म्हणालीस?
काय करणार?
खेळायला देणार नाही.
नाही देणार.
इंदू, तू जर का मला खेळायला दिला नसशील, तू जर का मला खेळायला दिला नसशील, मी रडून डाव केला.
काय करणार? नाही देणार. काय? मी जर का खेळायला दिलं नसेल तर तुम्ही रडून खेळणार?
हा, मग काय
मग तुम्ही कसे रडतात ते मला पाहायचंय.
कर्म माझं. कुणाला भोगाची चिंता, कुणाला रोगाची चिंता, हिला मी कसा रडतो त्याची चिंता.
कर्म नाही, खेळाची चिंता. हो हो.
हे कसे रडता हे बघायचं आहे. मी खरोखर सांगतो, मी खरोखरचा रडे, खरोखरचा रडे.
काय तुम्ही नारद मुनी आहात, रडू शकत नाही काही.
हे, मी काही करू शकतो. हे बघा, हे बघा,
हा? तुम्हाला मी खेळू देणार नाही.
आणि मी रडून खेळणारच.
काय?
खेळू, खेळू, मला खेळायला दे ना गं.
हा? रडून? अरे बापरे.
कोण गेलाय कोण? काय बाबा बाबा काय गेलाय कोण?
तुमचं कोण गेलंय?
अगं रडून डाव कसा खेळतात ते दाखवत होतो.
मला वाटलं तुमचं कोण गेलंय म्हणून तुम्ही रडतात, म्हणून मी रडत होते.
माझं कोण ते तुझं कोण नाही की काय?
नात्यातच रडायचं असतं.
मग दे ना खेळायला.
हा?
हे दे ना.
चला ना,
पहिल्यांदा सांगितलं असतं तर रडून फुकट गेलं.
कधी बघितलं.
नाही ना, तुम्ही रडता ना. खेळा.
चेंडू तोलावया आले नारद मुनी, खेळात या झेंडा तक्षका नंदिनी.
4 आणि 1 5.
इंदुलीला खेळे कंदुकी घेऊनी, इंदुलीला खेळे कंदुकी घेऊनी, कंदुकीचा खेळ जाई थोरंगुनी.
अरे थांबा रे, थांबू नाही. काय भागवत करावं?
गुरुदेव,
हं?
लंब दंड गोल पिंड धरपकड प्रतियोगिता.
बर,
लंब दंड गोल पिंड धरपकड प्रतियोगिता.
लंब दंड म्हणजे फळी, गोल पिंड म्हणजे हा चेंडू, धर पकड म्हणजे टाकणं पकडणं.
अर्थातच उफळ.
आणि या प्रतियोगितेत तू जिंकलायस म्हणून म्हणतोय देवराज, एक सांगू का तुला, काही सकाळपासून काम धंदा नाही का?
हो,
यांना होता.
तुम्हाला नाही का?
मला नाही म्हणून संकटात सापडलं हे त्यामुळं.
जिथं माझे गुरुदेव तिथं हा शिष्य झाला. कुठेही चला मी असणार.
एक सांगू का तुला, पहिला प्रथम मला काय वाटलेलं, या ठिकाणी मी एकटाच विडा घेत आहे.
बोला. काय काय
नंतर मी बारीक बघितलं, नंतर मला कळालं या ठिकाणी सगळे वेडे.
तुम्ही वेडे शोधत असाल. ही कंदुकी कुणाची? तुझी घे ना.
द्या, द्या. हो, द्या, द्या, द्या.
ना सोडी नाही, ना सोडी
हो, द्या, हो.
काय सोडिलं
नाही, सोडीन या कंदुकीला.
देवा,
ना सोडी नाही, सोडी नाही, सोडीन या कंदुकीला. अट खाली चेंडू द्यावयाला, घ्यावे खेळात
सरळ सरळ अट घालताय.
कोण घालतोय सरळ म्हणजे
देवराजाला. मला घ्यायला हवं. अर्थातच असू दे, मला घ्यायला हवं.
काय हे उठलंय काय याच्यावरती?
अट खाली चेंडू द्यावयाला, घ्यावे खेळात देवराजाला. खेळाची या या खेळाची खेळाची मजा बाजे, खेळाची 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 मजा बाजे, या या खेळाची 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 मजा बाजे.
काय काय देवा, उठलंय काय? थांब जरा. सरळ सरळ घालतोय.
हो.
अट खाली चेंडू द्यावा याला, घ्यावे खेळात तो देवरायाला.
मला घ्यायला हवं. तुम्हाला कुणी खेळात घेतलं?
हे ना माझी आवड होती म्हणून निवड झाली, ते मला माहीत.
तुमची निवड कशी झाली? आमची आवड संपली की काय? गुरुदेव,
काय
आमच्या खेळात येऊन संपलेली आवड जर का निर्माण होत असेल, घेऊया ना.
तिमिराधून तेजाकडे,
हो.
घेऊया?
प्रकाशाकडे.
बरं घेऊया.
ठीक.
दुसरी गोष्ट, तुला आम्ही खेळात घेऊ, पण या ठिकाणी आम्ही खेळ खेळतोय देवदरबार कुणाला सांगायचं नाही हो,
हा.
मी का सांगेन?
त्यांची तिसरी गोष्ट निर्माणच होत नाही.
कारण तिकडचा प्रमुखच तू. बरोबर. आणि दुसरी गोष्ट,
काय?
हा?
मला सांग, पहिल्या प्रथम तू डाव चेंडूचा घेणार की फळीचा घेणार?
मी चेंडूचा घेतो, तुम्ही फळीचा घ्या.
आणि तू फळीचा दिला नसता तरी मी रडून घेतला असता.
ते माहिती आहे, रडणार ते. चला.
चला.
इंद्रदेव घेती चेंडू तो झेलुनी, इंद्रदेव घेती चेंडू तो झेलुनी, खेळात या धुंद नारद मुनी. इंदुलीला खेळे कंदुकी घेऊनी, इंदुलीला खेळे कंदुकी घेऊनी, कंदुकीचा खेळ जाई तो रंगुनी, कंदुकीचा खेळ जाई तो रंगुनी, कंदुकीचा खेळ जाई तो रंगुनी.
चोरी करीता, चोरी करीता, चोरी करी कंदुकी, चोरी करीता, चोरी करीता, चोरी करी कंदुकी. मला रंगू दे, मला रंगू दे, मला रंगू दे खेळातया, मला रंगू दे खेळातया, मला रंगू दे, मला रंगू दे खेळातया. खेळाची, खेळाची, खेळाची मजा वाटे, खेळाची,
काय बोललो?
खेळाची मजा वाटे, खेळाची, खेळाची, खेळाची मजा वाटे.
पहिल्या प्रथम हे पद्य मी म्हटलेलं, मी काय म्हटलेलं, मला खेळाचं भय वाटतंय, भय वाटतंय, भय वाटतंय. त्याच्यानंतर हा आला, पाठीमागून हा आला, दोघे म्हणतात मला खेळाची मजा वाटते, मजा वाटते, मजा वाटते. अरे कसली मजा कर माझी होय.
गुरुदेव, हा कुठल्या पठारावरील खेळाडू?
देवराज, याच्या विस्फारलेल्या केशकलापाकडे पाहून मला असं वाटतंय हा कोरड्या पठारावर याचा
ए! मी फार दूर वरून आलोय.
हे त्यांना थांबण्यात काय अर्थ नाही गेलेला मला.
कंदुकीच्या खेळात आलास, कंदुकी अलगद झेलली. कोण आहेस तू?
हिंगू दैत्य.